हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. आज आहे गुरुवार, स्वामींच्या आवडीचा वार. तर देवपूजा वगैरे अगोदर आवरून घेतली. तर आता वाजले सकाळचे 8, 8:30. तर म्हणलं चला स्वयंपाक वगैरे बनवायचा आज ह्यांच्यासाठी. हे बघा, सकाळी सकाळी पसारा पडलेला आणि कालचे जे दळणं होते ना, काल एवढा मोठा प्रॉब्लेम झाला होता, वायर कट झालते, थोडंसं शॉर्ट सर्किट झालेलं, तर त्याच्या पावसामुळे बघा तसं झालेलं ना. तर आता गिरण सकाळी सकाळी ह्यांनी जोडली, वायर जोडली. तर आता कालची जे दळणं ती दळायला चालू केलेत. अजून बाकीचे स्वयंपाक बनवायचं ह्यांच्यासाठी आणि माझा उपवास आहे. आणि माऊली अक्षता म्हणलं तर दोघं पण गावाला गेलेत, अजून काही करमण असं झालं आहे. आणि आज आहे भाऊबीज, तर भाऊबीजच्या सगळ्यांना खूप सारे शुभेच्छा. तर बघू, अजून आम्हाला काही जाणं झालं नाही गावाला. आणि आत्या अक्षता ते आत्या माऊली बापू गेलेत ना तिकडं, आमच्या नणंदबाईच्या तिकडं गेलेत, तर त्याच्यामुळे माऊलीच्या आत्याच्या इकडं गेलेले आहेत. आणि तसं बघा त्यांना सुट्टी 2-3 दिवस सुट्टी आता, तर अगोदर ते गेलेत. आणि घरी कोण ना कोण सारखं लागतं, त्याच्यामुळं कोण ना कोण माणसं लागतं, त्याच्यामुळं आम्ही थांबलेलो आहे. तर काय माहीत ना आता ते कधी येतात, ते आल्यानंतर परत आम्ही जाणार आहे मामाच्या गावाला, माऊलीच्या मामाच्या गावाला. ते बघा सकाळचं असं छानसं वातावरण झाले मस्त. सकाळी सकाळी बघा असं छानसं वारं सुटलेलं आहे. आणि माझं म्हणलं तर इकडं चहा झाला आहे, फक्त स्वयंपाक बनवायचा आहे बाकी अजून. आणि देवपूजा म्हणली तर असं देवपूजा आवरून घेतली मी, अगोदर देवपूजा केली. आणि कालचे बघा जे फुलं राहिले होते ना, ह्यांनी काल पाडव्यासाठी आणलेले, तर तेच फुलं मी 2-4 वाहिले देवाला. आणि हार म्हणलं तर देवीचा मी अजूनच काढला नाही, तर मला खरंच खूप छान वाटायला लागलं हे हार बघा, अजून फुलं अजिबात सुकलेले नाहीत, तर मला अजिबात हार काढू वाटेना झालं आहे, तर मी अजून काढला नाही. उंबरट्याचं वगैरे पूजन करून घेतलं. तरी बघा असं सकाळचं मस्त छान वातावरण. तर आज मला पण चूल पेटवावी लागलेली पाणी ठेवण्यासाठी. आणि हे बघा सकाळी सकाळी आपली शेळी कोवळ्या उन्हात बांधलेली, कारण कालच्या पावसाने एवढा जर पाऊस झालाय ना, तर खरं सांगते सगळीकडं बघाल तिकडं चिखल चिखल झालता. आणि कालचे बघा भरपूर दळणं होते ना, तशी दळणं राहिलेली, तर मग आज सकाळी सकाळी चालू केलेली आहे गिरण. आणि हे सगळं भिजलेलं आता थोडंसं बघा झाडू वगैरे काढून सुकलेलं आहे ते. चला अजून बरेचसे कामं तसेच आहेत ना, स्वयंपाक वगैरे बनवायचं ह्यांच्यासाठी.
4, 4:15 वाजलेत बघा. असं पावसाने आज पण कहर केलेला आहे. तर असं काळ धरणं ना असंच पावसाचं वातावरण आहे. आभाळ बघा गच्च भरलेलं आहे. अजून माहीत नाही किती दिवस असं पाऊस येणार आहे, किती दिवस नाही. तर हे बघा, इकडं सकाळपासून गिरण चालू आहे माझी आणि हे बघा, असं इकडं रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. आता वाजलेत बघा संध्याकाळचे 6:30. आज सकाळपासून असं आमच्याकडं रिमझिम रिमझिम पाऊस आणि इतकं आबाळ आले ना. आणि माझं म्हणलं तर रात्री प्रॉब्लेम झाला ना, म्हणजे की वायरची शॉर्ट सर्किट झालेली, त्याच्यामुळं ना रात्रीची दळणं आज सकाळीपासून ना दिवसभर दळावी लागली आणि परत आज एक दोन एक दोन वरचीवर आलेली ना, ते पण दळावी लागली. तरी बघा, असं आता माझं दिवाबत्ती वगैरे झालेले. चला, आता स्वयंपाक बनवायला घ्यायचा. अजून पण उपवास आहे. हे बघा, सगळं डोक्यात वगैरे सगळं पीठच उडाले. भरपूर सारी धूळ उडती ना. गव्हाचं पीठ ना भरपूर सारा उडतं. ज्वारीचं बाजरीचं एवढं काही नाही, पण गव्हाचं म्हणलं तर भरपूर पीठ उडतंय. म्हणलं चला, उपवास सोडायला ना तोंडी लावण्यासाठी आज मस्त भजी बनवूया. आणि बाहेर पण रिमझिम पाऊस चालू आहे. तर हे बघा, एवढंसंच मी डाळ दळलेली, बेसन दळलेले. म्हणलं आता पुरतं एवढं छान असं पडलंय ना. तर हे बघा, आमची काय घरची डाळ वगैरे नाही, विकतच आणलेले. पण मी ना जशी गिरण आणली ना तेव्हापासून असं घरीच डाळ दळत असते. जसं की आपल्याला जसं पाहिजे तसं दळता येतं. म्हणलं चला, आता स्वयंपाकाची तयारी करूया. आणि चहा म्हणलं तर बापूंसाठी आता चहा बनवलेला. अक्षता गावाला गेल्यामुळं बघा माऊलीला पण करमना झालंय. तर माऊली गेलाय बाहेर खेळायला. अभ्यास करायचं सोडून ना बाहेरच गेलाय खेळायला. तर चला, स्वयंपाक करायचा आहे. आणि हे बघा, <laughs> दरवाजा लावून घेतलाय, कारण गेट वगैरे उघडं नसल्यामुळे ना कुत्रं डायरेक्ट घरात शिरतंय. म्हणलं चला, आता स्वयंपाक करावा. चला, भाकरी करायला घेतल्या आणि पावसाचा काय अजिबात पाऊस काय बंद होईनाच झालंय. एवढा जर पाऊस चालू आहे ना बाहेर, तर भरपूर असा पाऊस चालू आहे. झालं एकदाच स्वयंपाक बनवायचं माझं. आणि आता म्हणलं ना तर जेवायचं चालू आहे. तर आज ना इकडं असं मस्त कुरकुरीत असे कांदा भजी बनवलेत आणि इकडं म्हणलं ना तर असं मिरची भजी. तर बऱ्याच दिवसातून आज मी मिरची भजी आणि कांदा भजी बनवलेत. तर आठवडं दोन आठवडं झालं असेल. आणि इकडं ना ज्वारीच्या भाकरी आणि इकडं असं मटकीच्या डाळीचा डाळ कांदा बनवलेला आहे बघा अशा पद्धतीचा. आणि आपले जाळीचे पापड तळलेले तोंडी लावण्यासाठी असे मस्त. आणि हे बघा, सगळं दिवाळीचं फराळ ना जे बनवलेलं आहे ना ते सगळ्यांसाठी खायला घेतलं आहे. तर एवढं मेहनतीनं बनवायचं आणि कोणीच नाही खायचं, मला नको तुला नको. तर म्हणलं चला सगळं जेवताना ना जेवणातच घेऊया, तर म्हणजे की सगळेजण मिळून खाता येईल. तर बघा असं सगळं फराळ बनवलेलं आहे ना ते घेतलेलं आहे. आणि सगळ्यात आवडीचं म्हणलं ना तर माऊलीचं एकदम फेवरेट असं गुलाबजामुन आणि चकली. तर असा बेत आहे बघा आमचा संध्याकाळच्या जेवणाचा. तर या सगळे तुम्ही पण जेवायला.
या सगळे तुम्ही पण जेवायला.
माऊली बाळ गावाला गेलेला ना तर आजोबांबरोबर बापून बरोबर आलाय मगाशी. आणि अक्षता म्हणलं तर अक्षता अजून आलेली नाही. तर या सगळे जेवायला तुम्ही पण. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.
सगळी स्वयंपाक वगैरे करून सगळी कामावरून ना बापूंला आणि माऊलीला जेवायला वाढून परत एक दोन दळणं आलती ना परत ते सगळी दळणं मला दळावी लागली. माऊलीचे पप्पा म्हणलं तर भाडं घेऊन गेलेत, माहीत नाही कधी येतात कधी नाही आता.